प्रियंका तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या ब्लॉगमध्ये. तर सकाळचं dailyroutine मी तुम्हाला दाखवणार आहे कसं आहे ते. एकदम शॉर्ट व्हिडिओ आहे, जास्त काही मोठा नाही आहे. आवडलं तर नक्कीच बघा. चॅनलवरती कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं अजून एक चॅनल आहे Dr. Priya' Nakate म्हणून, तेही चॅनल बघा. त्याच्यावरती मी होमिओपॅथिक आणि आयुर्वेदिकची माहिती देत आहे, जेणेकरून तुम्ही घरच्या घरी राहून बरेचसे जुने आजार बरे करू शकता. आणि कोणाला काही अडचणी असेल का डाऊट असतील तर त्या चॅनलवरती कमेंट बॉक्समध्ये मला विचारूही शकता. चला स्टार्ट करूया सकाळचं काम.
पावडर गेलं सेव झालं.
तर सगळं सामान अस्ताव्यस्त पडलेलं आहे आपलं. आता हे सगळं व्यवस्थित ठेवायचं आहे. एक कुठली तरी गोष्ट काढायची म्हणली, वस्तू काढायची म्हणली की झालं, सगळीकडं पसारा पसारा होऊन बसतो. चलो स्टार्ट करू काम. तर रूम आवरून ठेवलेली आहे. हे लागणारे कपडे वगैरे काढून ठेवायचे ठेवलेले आहेत. स्वेटरची घडी घालून काय उपयोगच नाही, कारण नंतर घड्या मोडतात. असं आहे, असंच थोडंसं व्यवस्थित करून ठेवायचं. फरशी पुसून घ्यायची आहे, कारण दोन तीन दिवस झालं फरशी पुसलेली नाही अजिबात, त्याच्यामुळं धूळ भरपूर बसली. मला पाणी देखील आलं होतं सकाळी सकाळी. पाणी बघू शकता कसं येतं इथं. आता हे जे पाणी आहे ते काहीतरी जुने कपडे धुवायला किंवा आपले कपडे धुवायला तर त्यालाच वापरतो आम्ही, भांड्याला वगैरे नाही वापरत. किंवा बाथरूम वगैरे धुवायला, फरशी पुसायला, असं सगळं संपवून टाकायचं. कारण हे काही भांडे धुवायचं ह्याचं पाणी नसतंय. थोडंसं केमिकलचा वास पण येतो याच्यामध्ये, पण भरून टाकायचं आहे तेवढं, ते आलंय तेवढं तर काय करायचं आता. तर देवाला आंघोळ घालण्यासाठी गरम गरम पाणी ठेवलेलं आहे. तोपर्यंत देव वगैरे ताटात काढून घ्यायचे. पैकी सकाळचं जेवण चालू आहे. भाकरी, बटाट्याची भाजी, राजमा, पापड, भात. आणि ही जी टॅबलेट आहे मल्टीव्हिटॅमिनची टॅबलेट, जेवता जेवताच खायची आहे पाणी पिताना. माहिती मी तुम्हाला आधीच्या व्लॉगमध्ये दिलेली आहे, तर तो चॅनलवरती जाऊन तुम्ही बघू शकता ह्याचे काय काय फायदे आहेत, काय काय शरीराला उपयुक्त आहे, ही सगळी माहिती मी याच्यामध्ये दिलेली आहे आधीच्या. विटॅमिन बघू शकता तुम्ही किती विटॅमिन्स आहेत त्याच्यामध्ये. जेवण करतानाच एक दोन घास झाले की खायची गिळायची टॅबलेट आहे ही. तर असं हे सकाळचं डेली रुटीन असतं आमचं. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Take care, bye.